नमस्कार, एस बी एन न्यूजमध्ये आपलं स्वागत. मी निलेश निकम. जिल्ह्यासह राज्यात कुठे काय घडतंय याचा सडेतोड आणि पारदर्शक आढावा आपण या बुलेटिनमध्ये घेणार आहोत. सुरुवात करूयात हेडलाईन्सने. आता पेट्रोल पंपावरही दोन हजारापर्यंतची रक्कम काढता येणार. रांगा कमी करण्यासाठी सरकारचा नवा उपाय. स्टेट बँक ऑफ इंडियाच्या कार्ड स्वाईप मशीनवरच ही सुविधा उपलब्ध. आयर्विन पुलाचा सत्याऐंशीवा वाढदिवस जिल्हाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात साजरा. लवकरच होणार पुलाचं गणेश पूल नामकरण. एस बी एन न्यूजचे प्रतिनिधी सचिन सुतार यांचा स्पेशल रिपोर्ट. सांगली सातारा विधान परिषद निवडणुकीसाठी यंत्रणा सज्ज. आठ मतदान केंद्रांवरती पाचशे सत्तर मतदार बजावणार मतदानाचा हक्क. लोकशाहीचा खरा राजा सामान्य मतदार अजूनही शांतच. काय असेल तासगाव नगरपालिकेचा उद्याचं भविष्य? महासंग्राम नगरपालिकेचा. एस बी एन न्यूजचे विशेष प्रतिनिधी कुलदीप देवकुळे यांचा स्पेशल रिपोर्ट. आणि सहकारी बँकांबाबत चोवीस तासात निर्णय घ्या, अन्यथा उद्यापासून बँका बेमुदत बंद ठेवणार. जिल्हा नागरी सहकारी बँक असोसिएशनचा इशारा.